बघा, गुड मॉर्निंग. बघा, महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील सरसकट नागरिकांचे तीन लाखपर्यंतचे कर्ज माफ अशी न्यूज आहे आणि मंत्रिमंडळाची त्यांना मंजुरी आहे असं महत्त्वाची अपडेट आहे. तर बघूया आपण काय आहे ही न्यूज आणि न्यूज बघायसाठी शेवटपर्यंत व्हिडिओला बघा, व्यवस्थित तुम्हाला कळून येईल काय आहे खरं काय नाही ते. तर बघा, कधीची अपडेट आहे, एकोणतीस जुलैची अपडेट आहे, म्हणजेच कालची आजची अशी अपडेट आहे. तर तीन लाखपर्यंतचे कर्ज माफ होणार, मंत्रिमंडळाची मंजुरी असं यात सांगितलं आहे राज्यातील सरसकट नागरिकांचे. तर बघूया, सुप्रीम कोर्टाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बघा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे ज्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर या निर्णयामुळे कर्जमाफी योजनेतून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मदतीचा हात मिळणार आहे. तर बघा, वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळणार आहे, कर्जमाफी ही होणार आहे. नाही तीन लाख तर दीड लाख जरी झाली तरी भरपूर आहे, दोन लाख जरी झाली तरी भरपूर आहे. तर बघूया आपण काय आहे शेवटपर्यंत माहिती. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा टाकल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन ही मिळून जाईल. तर बघा, राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मदतीचा हात मिळणार आहे. या लेखात आपण ते निर्णयाचे विविध पैलू आणि परिणाम याबद्दल माहिती बघूया. बघा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्य सरकारला कर्जमाफीचे निर्देश दिले आहे. तर म्हणजे कर्जमाफी ही होणारच आहे. तर बघूया कितपर्यंत होते. तर या आदेशानुसार राज्यातील शेतकऱ्यांचे सुमारे सहा हजार कोटी रुपयांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. बघा किती क्रायटेरिया ठेवला आहे, सहा हजार कोटी रुपये आपल्याला कर्जमाफीसाठी उपलब्ध करणार आहे सरकार. त्याच्यातून जेवढ्यांचे झाले तेवढ्यांचे झाले तर तेवढे पैसे हे मिळणार आहे. तर बघूया समोर, न्यायमूर्ती रवींद्र घुटे घुटे नाही सॉरी घुगे यांनी स्पष्ट केले की ज्या शेतकऱ्यांचे कर्ज दीड लाखापर्यंत आहे, बघा दीड लाखापर्यंतचे ज्या शेतकऱ्यांचे कर्ज आहे त्यांचे संपूर्ण कर्ज माफ होणार आहे. बघा, दीड लाखापर्यंतचे कर्ज हे संपूर्ण माफ होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हा निर्णय विशेषतः दोन हजार सोळापासून थकबाकीदार असलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तर बघा, यात कोण कुठूनचे लोक येणार आहे कर्ज असणारे, तर दोन हजार सोळापासून जे लोकांचे कर्ज हे थकबाकी आहे त्यांना याचा फायदा होणार आहे. म्हणजे दोन हजार सोळापासूनचे कर्ज हे माफ होणार आहे तर दीड लाखाचे, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा फायदा ठरणार आहे.
दोन हजार सोळापासूनची थकबाकी यात येणार. बघा, लाभा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील सुमारे सहा लाख छप्पन हजार, तर किती? सुमारे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर किती? सहा लाख छप्पन हजार. या शेतकऱ्यांना एकूण सुमारे सहा हजार कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर किती? सहा हजार कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे संपूर्ण शेतकऱ्यांना. हे आकडे कालिदास आपेट यांनी एका परिषदेत जाहीर केले आहेत. यापूर्वीच्या कर्जमाफी योजनेत पाच लाख छप्पन हजार शेतकरी वंचित राहिले होते. तर किती लोक आधीच्या कर्जमाफीतून वंचित राहिले होते? तर पाच लाख छप्पन हजार वंचित राहिले होते. त्यांना आता या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. तर बघा, दोन हजार सोळापासूनचे कर्ज हे माफ होणार आहे, पण ते किती होणार आहे? दीड लाख किंवा दोन लाख एवढेच होऊ शकते. तर बाकीचे वरचे तुम्हाला स्वतः भरावे लागणार. बघा, शेतकरी संघटनांचा संघर्ष. या निर्णयामागे शेतकरी संघटनांचा दीर्घकालीन संघर्ष आहे. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अजित काळे यांनी या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यांच्या प्रयत्नामुळेच न्यायालयाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शेतकरी संघटनांनी केलेला संघर्ष आता यशस्वी झाला असून अनेक शेतकरी आपल्या भावना व्यक्त करत आहेत. तर राज्य सरकारची भूमिका बघूया. न्यायालयाच्या निर्णयानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या विषयावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी जाहीर केले की दीड लाखापर्यंतचे सर्व शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ होणार आहे. तर बघा, शिंदे सरकार त्यांनी सांगितलं आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, की दीड लाखापर्यंतचे कर्ज हे सर्व शेतकऱ्यांचे माफ होणार आहे. या घोषणेमुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. होणारच, कारण दीड लाख म्हणजे काही छोटी रक्कम नाही आहे, लाख आहे ते. आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर बघूया निर्णयाचे महत्त्व. हा निर्णय महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर कारण तर काय कारणे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे यामुळे. तर दोन हजार सोळापासूनच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना मदत होणार आहे. बघा, लाखो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार, दोन हजार सोळापासूनच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना मदत होणार, शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होणार, त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्याची संधी मिळणार आहे. तर या निर्णयाची अंमलबजावणी करणे हे आता राज्य सरकारसमोरील मोठे आव्हान आहे.
तर शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ कसा पोहोचवायचा याची रूपरेषा तयार करणे आवश्यक आहे. तसेच या निर्णयाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणींना विचार अडचणींचा विचार करून त्यावर उपयोज उपाययोजना करणे गरजेचे आहे. तर बघा, त्याच्यावर कोणत्या उपायोजा उपाययोजना करण्यात येणार. शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाची सद्यस्थिती तपासून घ्यावी. बघा, ज्यांनाही कर्ज ज्यांनी कर्ज काढले त्यांनी आपली काय स्थिती आहे, काय त्याच्यावर व्याज आलं आहे किंवा किती व्याज भरावं लागणार हे सर्व माहिती करून घ्या, तपासून घ्या, माहिती असू द्या. स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवावी. बघा, स्थानिक कार्यालयाशी म्हणजेच बँकेतच मिळते हे कर्ज, म्हणून बँकेशी संपर्क साधून तुमच्या कर्जाची काय रूपरेषा आहे ते तुम्ही माहिती करून घ्या. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. सरकारकडून येणाऱ्या पुढील सूचनांकडे लक्ष ठेवावे. बघा, सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन आशा घेऊन आला आहे. लाखो शेतकऱ्यांना त्यामुळे आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्याच्यावरील कर्जाचा बोजा हा कमी होणार आहे. तर शेतकरी संघटनांच्या संघर्षाला यश आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मात्र या निर्णयाची योग्य अंमलबजावणी होणे महत्त्वाचे आहे. बघा, लागू तर झालं आहे पण त्याची अंमलबजावणी होणे सुद्धा महत्त्वाचे आहे. ते कधीपासून होते ते काही आता सध्या दिलेलं नाही. बघा, राज्य सरकार, बँका आणि शेतकरी यांच्यातील समन्वय या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. शेवटी हा निर्णय महाराष्ट्रातील शेती क्षेत्राला नवसंजीवनी देण्याचे काम करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांना या निर्णयामुळे आर्थिक स्थैर्य मिळून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर सुधारणा तर होणारच आणि हे लागू झाल्यावर त्यांची अंमलबजावणीसुद्धा झाली पाहिजे, ते तितकीच महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे ज्यांच्यावरसुद्धा कर्ज आहे, ज्यांनी आधी कर्ज घेतले त्यांनी आपल्या कर्जाची व्यवस्थित माहिती काढून घ्या किंवा किती कर्ज आहे, त्याच्यावर किती व्याज आला, की दीड लाख जरी माफ झालं तर वरचं किती भरावं लागणार, हे ते सर्व अशी माहिती त्यांनी आपली माहिती अपडेट करून घ्या. दीड लाखापर्यंतच माफ होणार, बाकीचे जे आहे ते भरावेच लागणार. तर तर बघूया, जेव्हा याची अंमलबजावणी होईल त्याच्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेऊन येऊया. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लगेच तुम्हाला नोटिफिकेशनही मिळून जाईल. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.